फायनली पुण्यामध्ये tata Motors आणि REWIRE जे आहे ते यांनी एक जी स्क्रॅप तुमची कार जे आहे ते तुम्ही या ठिकाणी येऊन करू शकता. तर पुण्यामध्ये यांनी ही फॅसिलिटी जी आहे ते चालू केलेली आहे. तुम्ही माझ्या मागे जे रिवायरचं वर्कशॉप आहे ते पाहू शकता. बरं, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना मी तुम्हाला गाडी स्क्रॅप कशी केली जाते, काय काय प्रोसेस असते या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता गाडी स्क्रॅप कशी केली जाते, स्टेप 1 इथनं तुम्ही पाहू शकता. आता ही स्टेप तर मी तुम्हाला एक्सप्लेन करतो, पण आता समजा तुमच्याकडे 15 वर्ष किंवा 14 वर्षाची गाडी आहे आणि किंवा 15 वर्षाच्या पुढची देखील गाडी तुम्हाला ती स्क्रॅप करायची आहे, तर तुम्ही रिवायरला कनेक्ट कसे होऊ शकता? त्यांचा ऑफिशियल जो मेल ID आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर जर असेल तर तो सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणाला पण जी गाडी आहे ती कोणाचीही स्क्रॅप करता येणार नाही आहे. जो कोणी ओनर असणार आहे त्या स्पेसिफिक गाडीचा तोच जो आहे तो ती गाडी स्क्रॅप करू शकतो. म्हणजे RTOच्या माध्यमातूनच ही प्रोसेस जी आहे ती केली जाते. तुमचं जे आधार कार्ड आहे ते व्हेरीफाय केलं जातं. Then ती प्रोसेस झाल्यानंतर मग जी गाडी ही रिवायरच्या ह्या फॅसिलिटीमध्ये येते. आता इथे आहे ना जे गाडीचं कर्ब वेट असतं त्यानुसार तुम्हाला वजनाचे आहे ना एक अराउंड 25 ते 30 रुपये, म्हणजे 1 किलोच्या वजनाला 25 ते 30 रुपये जे आहे ते तुम्हाला जी व्हॅल्यू ही या गाडीची मिळते. फर्स्ट स्टेप जर पाहिली तर समजा ही सर्व प्रोसेस केल्यानंतर बाहेरच्या साईडला गाडीचं वेट होतं, ते सर्व झाल्यानंतर जे ओनर आहे त्यांना एक सर्टिफिकेट दिलं जातं आणि त्यानंतर तिथनं गाडी येते इथं. इथं आल्यानंतर आहे ना वरती रॅम्पवरती गाडी घेतली जाते. त्यानंतर गाडीमध्ये जेवढं पण लिक्विड आहे, जसं की फ्युल टँकमध्ये जे पण पेट्रोल डिझेल असेल, ऑइल जे इंजिन ऑइल आहे ते, कूलंट, then fluid जे वॉटर असतं ते, अशा प्रकारचं सर्व जे लिक्विड फॉर्ममध्ये जे पण आहे ते तुम्हाला इथे काढलं जातं. हे सर्व तुम्ही जे इक्विपमेंट आहेत ते पाहू शकता. आता हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर आहे ना गाडी जाते पुढच्या सेक्शनला. हा पूर्ण जो रॅम्प आहे हा तुम्ही पाहू शकता, याच्या माध्यमातूनच गाडी पुढे जाते. पुढची जी स्टेप आहे ती असते इथे गाडीचे जे डोअर पॅनल ते इथे रिमूव्ह केले जातात. तर त्यानंतर इथे आल्यानंतर आहे ना गाडीमधले जे सीट्स आहेत, लाईट्स आहेत त्या काढल्या जातात. तुम्ही ते पाहू शकता, वायपर वगैरे जे आहे ते, म्हणजे ओव्हरऑल सीट जे प्लास्टिक क्लॅडिंग वगैरे असतं, बंपर असतात, ते या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला डिसमेंटल तुम्ही केलेले आहेत. पूर्णपणे ही गाडी पाहू शकता. पुढच्या स्टेपमध्ये गाडीमध्ये जे पण प्लास्टिक किंवा फॅब्रिक मटेरियल ना ते या ठिकाणी काढलं जातं आणि गाडीमध्ये जे आहे ते पूर्णपणे तुम्ही ही गाडी जर पाहिली तर पुढचं बंपर वगैरे काढलेलं आहे. सो अशी स्टेप बाय स्टेप जी प्रोसेस आहे ती केली जाते. इथे आल्यानंतर गाडीमध्ये जे पण फ्यूल टँक वगैरे असतात, काही ऑइल जे टँक असतात, सायलेन्सर आहे, शॉकअप्सर आहे, सस्पेन्शनचं जे मटेरियल आहे ते इथनं जे आहे ते गाडीतून रिमूव्ह केलं जातं. आता याच्यामध्ये जर पाहिलं तर इथे मागच्या साईडला पूर्णपणे कट केलेलं आहे. इथे फ्यूल टँक असेल तो सुद्धा इथनं काढलेला आहे. Then steering rack असेल, ब्रेक सिस्टीम असेल ती इथे पूर्णपणे जे आहे ते रिमूव्ह केली जाते. Then आतल्या साईडचा जो डॅशबोर्ड आहे तो सुद्धा इथनं काढून खालच्या साईडला जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. जी महत्त्वाची स्टेज असते ती असते गाडीचं इंजिन इथे काढलं जातं. आता फ्रंट साईडला जर पाहिलं तर ही टाटा इंडिका कार आहे. आता याच्यामध्ये जे इंजिन आहे ते इथनं क्रेनच्या साईडनं काढलं जातं आणि तिथे मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता जे इंजिन आहे हे इथे ठेवलेलं आहे. आता त्यानंतर महत्त्वाचा सेक्शनमध्ये या ठिकाणी आता प्रॉपर पद्धतीनं जी गाडीची बॉडी राहिलेली आहे ना ती ह्या बेलर सेक्शनवरती जे आहे ते पूर्णपणे 220 PSIचा जो बार, 220 बार जो प्रेशर आहे हा इथे दिला जातो. गाडीची बॉडी जी आहे ते इथे पूर्णपणे आतल्या साईडला जे आहे ते प्रेशरने जे आहे ते चेपवली जाते आणि त्यानंतर पूर्णपणे तुमची गाडी जी आहे ते स्क्रॅप झालेली आहे. आणि हा पूर्णपणे तुम्ही गाडीचा जो ओव्हरऑल राहिलेला पूर्णपणे स्टीलचं जे मटेरियल राहिलेलं जे बॉडी शेल आहे ते तुम्ही पाहू शकता किती छोटं झालेलं आहे. सो बाकी इथे जर पाहिलं तर मोठ्याल्या ज्या कमर्शियल गाड्या आहेत त्या सुद्धा स्क्रॅप केल्या जातात. स्क्रॅपिंग झाल्यानंतर आहे ना RTOच्या माध्यमातून देखील तुमची जो गाडीचा नंबर आहे ना तो पूर्णपणे बॅन केला जातो. म्हणजे तो जो नंबर आहे ना जो स्क्रॅप केलेली गाडी आहे तो नंबर पुढे भविष्यामध्ये कुठल्याही गाडीला येणार नाही. आता एक कंपनी आलेली आहे महाराष्ट्रामध्ये की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची कार जे आहे ते स्क्रॅप करू शकता. गाडी जुनी झालेली आहे तर यांच्याशी तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करू शकता आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi commercial vehicle आणि marathi car news. धन्यवाद.